ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील वाघ नावाने जेवढे प्रसिद्ध आहेत तेवढेच ते त्याच्या करामतींनी सुद्धा प्रसिद्ध आहेत. म्हणूनच मग सर्वसामान्य पर्यटक, वन्यजीवप्रेमी, सेलिब्रिटी पर्यटक त्यांना पाहण्यासाठी आपला मुक्काम वाढवून घेतात. भारतीय क्रिकेट संघाचा माजी फिरकीपटू अनिल कुंबळे व्याघ्रदर्शनासाठी ताडोबात दाखल झाला होता. तीन दिवस त्यांनी बफर क्षेत्रातील ताडोबात सफारी केली. शुक्रवारी मुक्कामी थांबून दुपारी त्यांनी ताडोबात सफारी केली. अनिल कुंबळे यांनी व्याघ्रदर्शनासाठी ताडोबाचे गाभा क्षेत्र न निवडता बफर क्षेत्रात पसंती दिली. पहिल्याच फेरीत त्यांनी रामदेगी निमढेला गेटवरून सकाळी सफारी केली असता भानुसखिंडी आणि तिचे तीन बछडे नयनतारा, राम, लक्ष्मण यांनी मनसोक्त दर्शन दिले. या व्याघ्रदर्शनाने ते सुखावले आणि निमढेला प्रवेशद्वारावरील उत्कृष्ट व्यवस्थापनाबद्दल त्याने कौतुक देखील केले. आठवण म्हणून त्याने या सर्व वनरक्षकांसोबत छायाचित्रसुद्धा काढले.